कदाचित यूट्यूबचं थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कशावरती होणार आहे. विषय अतिशय खास आहे, कारण आत्ताच्या या तरुणाई पिढीच्याच नव्हे तर प्रत्येक लहानापासून मोठ्यापर्यंतच्या आकर्षणाचा विषय म्हणजे इंस्टाग्राम असा झालेला आहे. इंस्टाग्रामवरती आत्ता वेळ घालवताना अनेक लोकं तुम्हाला बघायला मिळतील, पण त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे नुकसान आहे ते आहे शाळकरी मुलांचं, विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलांचं, आणि कुठेतरी त्यांच्या अभ्यासावरती होणारा परिणाम कुठेतरी तो लगेच लक्षात येत नाही, पण कालांतराने जे ज्यावेळेस काहीतरी खूप मोठं नुकसान होतं आणि मग कुठेतरी लक्षात येतं की आपण खरं तर खूप चुकीचं काम केलेलं आहे, पण त्यावेळेस वेळ गेलेली असते. आणि इंस्टाग्राम आता एक सोशल मीडिया अशी अशी परिस्थिती आहे की खरोखरच खरं सांगायचं तर लोकांनी लाज सोडली अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे की कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तिथे अपलोड करावेत हे काही लोकांना काहीही कळत नाहीत आणि त्याच्यामध्ये मात्र मग किशोरवयीन मुलं आहेत, वयात आलेली मुलं आहेत की जे त्या गोष्टीच्या आकर्षणामध्ये जातात आणि खरोखरच स्वतःचं खूप मोठं नुकसान करून घेतात आणि त्याचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कारणं पण आहेत. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करणार आहे की अनेक वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या साईट्स आहेत की ज्याच्यामध्ये इन्स्टा आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, व्हॉट्सअप आहे. तर खरं सांगायचं गेलं तर जी मुलं पहिली ते बारावीपर्यंत आहेत, जे एज्युकेशन घेत आहेत, त्यांना या सगळ्या कोणत्याही गोष्टींची गरज नाही, हे पहिलं मी क्लिअर करतो. दुसरी गोष्ट की बऱ्याच पालकांना हेच माहिती नाही आहे की आपली मुलं त्या इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, ट्विटरवरती किती मोठ्या प्रमाणामध्ये आहेत किंवा त्यांचे अकाउंट्स आहेत. म्हणजे काही मुलांचं मी असं ऐकलं आहे की दोन दोन तीन तीन अकाउंट्स आहेत. मग त्याच्यामुळे काय होतं की हे पालकांच्या लक्षात येत नाही किंवा वेगळ्याच नावाने काहीतरी अकाउंट असतं आणि ते पालकांना पण लक्षात येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मुलांना असं वाटतं की आपण जे काय करतो ते खूप चांगलं करतोय आणि इतरांना लक्षात नाही आलं म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण त्यांना फसवलं. पण ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर याच्यामध्ये इनडायरेक्टली मुलंच खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसत आहेत हे त्यांच्या लक्षात येत नाही. आणि म्हणून खरं तर हा मी व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला की जेणेकरून या पिढीतील लोकांना कळावं की खरोखरच कुठल्याही सोशल मीडिया ॲपची, साईटची तुम्हाला आत्ता खरंच गरज नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे बाब थोडीशी पालकांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. इंस्टाग्रामच्या विळख्यामध्ये आत्ताची पिढी अडकत चाललेली आहे आणि ह्याचे खूप वेगवेगळ्या प्रकारची कारणं पण आहेत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर आजकाल इंस्टाग्रामवरती खूप चांगल्या वाईट वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं की तरुणाईच्या आकर्षणाचा तो भाग झालेला आहे आणि मग त्या आकर्षणापोटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये साधारण दहा बारा वर्षापासून ते अगदी मोठ्या माणसापर्यंत लोकं त्याच्यावरती त्या रील्स बघत असतात.
पण त्याच्यामध्ये विद्यार्थी जे आहेत, जे शाळेमध्ये शिकत आहेत, त्यांनी अशा गोष्टीकडे लक्ष देणं, त्यांनी अशा गोष्टींकडे लक्ष देणं खरं तर अत्यंत चुकीचं आहे. पण त्यांच्या ते लक्षात येत नाही आणि म्हणून ते आकर्षणाचा जो हा विषय आहे त्याच्यामुळे कदाचित मुलं तिकडे जात आहेत. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की काही मुलं रील्स खूप मोठ्या प्रमाणावरती बनवण्याचा प्रयत्न करत असतात की त्यांना असं वाटतं की आपल्याला लाईक्स मिळतील, कमेंट्स मिळतील आणि भरपूर काय आपल्याला पैसे मिळतील वगैरे वगैरे. मिळणाऱ्यांना मिळतात नाही असं नाही आहे, पण खरोखरच आपण किती त्याच्यामध्ये तथ्य आहे किंवा आपला त्याच्यातून किती फायदा होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मुलांनी बघणं गरजेचं आहे. उगाच टाइमपास म्हणून करत असाल तर ते करू नका, कारण की त्याच्यातून खूप मोठा धोका तुम्हाला होऊ शकतो. पुढचा मुद्दा मला असा सांगायचा आहे की इंस्टाग्रामवरती वेळ घालवत असताना किती वेळ घालवतोय हे मुलांच्या लक्षातच येत नाही आहे आणि मग त्याच्यातून ते सारखं कॉन्सन्ट्रेशन त्याच्यात होत असल्यामुळं इतर अभ्यासाकडे त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती दुर्लक्ष होतं आणि त्याचा निकालावरती परिणाम होतो. आणि कुठ ज्या विद्यार्थ्यांचं इन्स्टा असू इन्स्टा असू द्या किंवा मग सोशल मीडियाचा कोणताही ॲप असू द्या किंवा मोबाईल इंटरनेट असू द्या, त्याच्यावरती जास्त फोकस आहे, त्या मुलांचा अभ्यासावरती कधीही सकारात्मक परिणाम त्यांचा होत नाही किंवा त्यांचं लक्ष लागत नाही. त्याच्यामुळे कुठेतरी ही गोष्ट पालकांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. की आत्ताची अशी परिस्थिती आहे की म्हणजे एकेकाळी असं होतं की बाबा दारूचं व्यसन आहे, सिगारेटचं व्यसन आहे असं लोकं म्हटले जायचे, पण आत्ता परिस्थिती वेगळी आहे. आत्ता सोशल मीडियाचं व्यसन आहे असं मला असं वाटतं म्हणावं लागेल, कारण की ती परिस्थिती जर आपण चारीभोवती जर बघितली तर आपल्याला तीच लक्षात येते. त्याच्यामुळे प्रत्येक पालकाने सजग आणि सावध राहणं खरं तर अत्यंत गरजेचं आहे की आपला मुलगा, आपली मुलगी त्याच्या व्यसनाच्या अधीन आहे की नाही किंवा किती वेळ मोबाईलवरती घालवतो घालवतो हे सगळं बघणं खरं तर पालकांचं कर्तव्य आहे आणि इथे पालकांनी कुठेही कमी पडू नये असं मला नक्की वाटतं. हे वेगवेगळ्या प्रकारची कारणं झाली, पण मुलांना याच्यातून आपण आपणच बाहेर काढलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक गो गोष्टीला पर्याय असतो, सोल्युशन असतं, उत्तर असतं. आणि म्हणून मी असं सांगेन की या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील पालकांना की प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो आणि तो आपल्याला फक्त शोधता आला पाहिजे. तर आपली मुलं अशा ठिकाणी अडकतायत की ज्याचं ना त्यांना फायदा आहे ना तुम्हाला फायदा आहे, मग त्यांना बाहेर कसं काढायचं? तर याही गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ते म्हणजे संवाद. आजकाल असं झालं आहे की संवाद पालक आणि मुलांमध्ये थोडासा कमी झाला आहे असं मला नक्की वाटतं. की मुलगा घरात आला की पालक कुठेतरी बाहेर जातात किंवा पालक घरात आले की मुलगा कुठेतरी बाहेर जातो आणि याच्यामुळे जो कम्युनिकेशन गॅप चालला आहे त्याच्यामुळे मग झालं आहे असं की मुलाला सोशल मीडियाचं काय चांगलं आणि काय वाईट हेच लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळे हे कुठेतरी आपली नैतिक जबाबदारी आहे असं पालकांनी समजून त्या मुलाचं मार्गदर्शन करणं अत्यंत गरजेचं आहे.
पालकांनी थोडं लक्ष पण ठेवलं पाहिजे की आपली मुलं मोबाईल वापरत असताना एक्झॅक्टली काय करतायत, काय पाहतायत, कोणत्या प्रकारचे व्हिडिओज बघतायत, हे पालकांना माहीत नसतं. म्हणजे लॉकडाऊननंतर अशी परिस्थिती झाली की मुलं अभ्यासाच्या नावाखाली मोबाईलचा वापर जास्त करतायत हे असं लक्षात आलं. आणि कुठेतरी मग पालकांच्या ज्यावेळेस एखादी गोष्ट हाताबाहेर जाते त्यावेळेस ते त्यांच्या लक्षात येते की अरे आता काय खरं नाही आपलं. मग त्याच्यापेक्षा वेळेतच सावध होणं अतिशय जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे पालकांनी लक्ष ठेवणं अतिशय जास्त गरजेचं आहे. तर पुढे मला असं सांगावंसं वाटेल की इन्स्टावरती राहणं किंवा मोबाईलचा वापर करणं याच्यापेक्षाही वेगळे खूप वेगवेगळे पर्याय आहेत. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे काही मुलं मोबाईलचा वापर करत असताना मी इन्स्टाच असं म्हणणार नाही, तर मग पबजीसारखे गेम आहे किंवा इतर काही ॲप्स आहेत, तर साधारण दोन दोन अडीच अडीच तास मुलं त्याच्यावरती वेळ घालवत आहेत असं लक्षात आलं. आणि मे बी काही लोकांच्या पण लक्षात आलं असेल, पालकांच्या स्पेशली. तर मी तुम्हाला इथे सांगेन की मोबाईलवरती वेळ घालवण्यापेक्षा तुमच्या मुलाला एखाद्या खेळाचा क्लास लावा, डान्सचा क्लास लावा, सिंगिंगचा क्लास लावा, अजून काय त्याला वेगळे हॉबी असेल तर त्याचा क्लास क्लास लावा, की जेणेकरून तो त्याच्यामध्ये गुंतेल आणि काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी त्याच्या डोक्यामध्ये फिरतील. आज जर आपण बघितलं तर इंस्टाग्रामवरती म्हणजे मी सुरुवातीलाच म्हटलं की काही लोकांनी लाज सोडली आणि खरोखरच सोडली, तर त्यांनी सोडली सोडू द्या, पण आपला मुलगा आपली मुलगी त्या विळख्यामध्ये अडकायला नको, याच्यासाठी आपण खरं तर खूप जास्त खबरदारी घेणं जास्त गरजेचं आहे असं मला इथे नक्की वाटतं. कारण की कोणी जरी म्हटलं की बाबा हे इंस्टाग्राम बंद करा, फेसबुक बंद करा, व्हॉट्सअप बंद करा, हे बंद होणार नाही. सो दुसऱ्याला शहाणं करण्यापेक्षा आपणच शहाणं होणं अतिशय जास्त गरजेचं आहे असं मला इथे वाटतं. त्याच्यामुळे आपण चांगलं वाईट ह्या गोष्टी मुलांना इथे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. पण याच्यामुळे काय होतं की मुलांचं मानसिक आरोग्य बिघडतं हे लक्षात घ्या. म्हणजे लक्षात येत नाही पालकांच्या किंवा त्या मुलांच्या स्पेशली की त्यांचं कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता होत नाही, अभ्यासावरती लक्ष लागत नसल्यामुळे मग अभ्यासामध्ये चांगले मार्क्स मिळत नाहीत आणि कुठेतरी मग डिप्रेशनमध्ये मुलं जातात आणि त्याचा दोष पालकांना किंवा मग शाळेला दिला जातो. तर ॲक्च्युली असं नाही आहे. तर तुमचा मुलगा किती अभ्यास करतो, तो किती वेळ वाचन करतो, किती वेळ लिखाण करतो, हे पण आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण की होतं कसं की मुलगा अभ्यास कमी आणि इतर ह्या असल्या गोष्टी जर जास्त करत असेल तर साहजिकच आहे त्याचा परिणाम कुठे तर अभ्यासावरती होतो. त्याचं खापर खरं तर शाळेवरती फोडत असतो, शिक्षकांवरती फोडायचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळं सर्व पालकांनी खरं तर ही गोष्ट लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे की आपल्या मुलाशी संवाद करणं, तो काय बघतोय काय नाही करत. आणि खरंच सांगायचं गेलं तर ऑनेस्टली सांगतो की कुठल्याही सोशल मीडियाचा ॲपचा मला नाही वाटत की मुलांना जास्त फायदा आहे किंवा गरज आहे स्पेशली. सो आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, ही जी माहिती आहे ते खरोखर अत्यंत तळमळतेने मी सांगायचा प्रयत्न करत आहे, कारण की प्रत्येक तळागाळातल्या माणसांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे, कळलं पाहिजे त्यांना की काय चांगलं काय वाईट, आपला मुलगा काय करतोय. आणि हे जर कळलं तर नक्कीच एक येणाऱ्या संकटातून तुमची मुलं वाचू शकतात. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. Thank you.